नमस्कार शिक्षक मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे. आता मागच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलं की बालमानसशास्त्राचा Syllabus काय असतो, त्याचा अभ्यास कसा करायचा. तर आता पुढील जो आपला गणिताचा विषय आहे त्याचा Syllabus बघूया. पण पेपर फर्स्ट साठीचा जो Syllabus आहे तो आपण आता डिकोड करणार आहोत. गणिताची भीती कशी घालवायची, गणितावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील, कोणकोणत्या सब्जेक्टवर कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न विचारले जातील ते आपण बघूया. तर गणिताची भीती का वाटते? गणित आपण गणिताचं नाव ऐकलं तरी आपल्या पोटात गोळा उभा राहतो का? गणिताचे प्रश्न आपले का चुकतात, कुठे चुकतात ते आपण बघूया. आपण गणित म्हटल्यावर गणित मला जमतच नाही. काही काही शिक्षक तर असे म्हणते किंवा काही विद्यार्थी असे म्हणते, मी आर्टमधून आलोय, मी कॉमर्समधून आलोय, माझं बॅकग्राऊंड मॅथ्सचं नाही, तर मी गणित कसं सोडू? पण यात गुड न्यूज म्हणजे आपल्याला तीस प्रश्न दिलेले असतात, तीस पैकी पंधरा हे उदाहरणं असतात. तर पंधरा जे सिक्रेट आहे आपण पुढे तुम्हाला मी सांगतो. पंधरा पंधरा, तर भाग एक पंधरा ज्यात गणित असतात जे आपल्याला सोडवायचे असतात, आणि जो भाग दोन आहे म्हणजे जे पंधरा मार्क पुढचे पंधरा मार्क आहे हे भाग सोडवायचे नसतात. तर Pedagogy म्हणजे आपण बालमानसशास्त्र बघितलं तर गणित विषयासंबंधी आपण बालमानसशास्त्रावर यावर पंधरा प्रश्न दिलेले असतात. म्हणजे असे पंधरा आणि पंधरा आपल्याला तीस मार्क, म्हणजे जवळपास आपण पंचवीस किंवा अठ्ठावीसच्या पुढे आपण गणितामध्ये मार्क मिळवू शकतो. पार्ट फर्स्ट जो भाग एक आहे पंधरा गुणांचा, त्यात संख्याज्ञान म्हणजे नंबर सिस्टीम, आपल्याला त्यात वेगवेगळ्या रॅशनल नंबर, प्राईम नंबर, मूळ संख्या, विषम संख्या, ऑड नंबर, इव्हन नंबर यावर प्रश्न विचारले जातात. तसंच लसावी काढणे, मसावी काढणे, संख्या दिलेल्या असतात त्यांचा लसावी मसावी काढणे, अपूर्णांक जे फ्रॅक्शनमध्ये दिले असतात अपूर्णांकांचा गुणाकार, अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, मापन म्हणजे मेजरमेंट, किलोमीटर, मीटर, एखादी संख्या दिली त्याचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करणं किंवा किलोमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करणं, काळ, वेळ, टाइम, समजा एखादी गाडी किती किलोमीटर स्पीडनी चालली मग ती किती वेळात पोहोचेल यावर प्रश्न दिलेले असतात. भूमिती म्हणजे आपल्याला जॉमेट्रीवर कोन, त्रिकोण, आपल्याला समजा त्रिकोण दिलाय त्यात दोन कोणाचं माप दिलंय तर एका कोणाचं माप किती, विरुद्ध कोण कोणते, यावर पार्ट फर्स्ट आहे. यावर जे पंधरा मार्क आहे यावर संख्याज्ञान, लसावी, मसावी, अपूर्णांक, मापन, काळ, वेळ, काम, जॉमेट्री यावर नफा तोटा, सरळ व्याज यावर आपल्याला प्रश्न दिले असतात. हे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात. तसेच जो यासाठी काय काय वाचायचं, मुख्य आधार म्हणजे पहिली ते पाचवीसाठी जे आपले शालेय पुस्तक आहे, स्टेट बोर्डचे आपण त्याला पुस्तक म्हणतो ते, त्याची काठिण्य पातळी आठवी ते दहावी पर्यंतची असू शकते. कधी कधी कमी पण काठिण्य पातळी असू शकते, कधी दहावी पर्यंतची काठिण्य पातळी असू शकते. यासाठी जर म्हटलं तर पाचवी आणि आठवीची स्कॉलरशिपची पुस्तके ज्यामध्ये आपल्याला सर्व येतात, त्यात सरळ व्याज पण येतं, नफा तोटा पण येतो, जॉमेट्रीचे पण काही काही प्रमाणात जॉमेट्रीचे प्रश्न त्यामध्ये येतात. हे आपण स्कॉलरशिप पुस्तके वापरली तर अजून आपल्याला ज्ञानात भर पडू शकते. जो आपला भाग दोन आहे तो आपला गेम चेंजर म्हणजे आपले मार्क वाढवण्याचा भाग आहे, जो आपण त्याला गेम चेंजर म्हणू.
म्हणजे पंधरा मार्क क्वेश्चन सोडवायचे आणि जो पंधरा मार्काचा आहे तो आपले पंधरापैकी पंधरा आपण त्याला मिळवलंच गेले पाहिजे. त्यामध्ये तार्किक आणि अमूर्त क्वेश्चन असतात. अभ्यासक्रमामध्ये स्थान, कशा प्रकारे आपण गणित विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, विद्यार्थी कशा प्रकारे गणित शिकतात, एन सी एफ जो आपला दोन हजार पाचचा कायदा आहे त्या त्यातून गणिताची उद्दिष्टे, गणित आपण का शिकवलं पाहिजे विद्यार्थ्यांना, अध्यापनाची पद्धत म्हणजे जी मेथड आहे अध्यापनाची, कोणकोणत्या मेथड गणितामध्ये वापरल्या जातात, कशाप्रमाणे आपण ते गणिताची मेथड वापरली पाहिजे, यावर हे पंधरा मार्काचे आपल्याला क्वेश्चन दि आपल्याला पेपरमध्ये टी ई टीमध्ये किंवा सी टी टीमध्ये दिलेले असतात. या पंधरा मार्क आपण पंधरापैकी पंधरा आपण मिळवू शकतो. जे सध्या आता शिक्षक म्हणून काम करताय पण त्यांना आता टी ई टीचा पेपर द्यायचा आहे, ते शिक्षक हे पंधरापैकी पंधरा मार्क हमखास मिळवू शकणार आहेत. यात मुख्य पद अध्ययन पद्धत म्हणजे आगमन आणि निगमन, inductive method and deductive method. यावर शंभर टक्के चार क्वेश्चन फिक्स येतात. चारपैकी चार आपण त्यावर म्हणजे आपण त्यातून उत्तर काढून आपण चारपैकी चार मार्क त्यावर मिळवू शकतो. आणि शैक्षणिक मुद्दे, एक ग्राफ पेपर असतात, ग्राफ दिलेला असतो, त्यातून किती पर्सेंटेज, पाय डायग्राम म्हणतो आपण किंवा कॉलम डाय कॉलम बार दिलेला असतात, यावरून आपण त्याचे उत्तर काढायचे असतात. एरर अँड अनालिसिस म्हणजे एखादा प्रश्न, एखादा विद्यार्थी प्रश्न चुकतोय, तो का चुकतोय, कशाप्रमाणे चुकतोय, यावर सुद्धा दोन दोन ते तीन प्रश्न आपल्याला दिलेले असतात. जर उत्तर चुकतंय तर कशामुळे चुकतंय, त्या विद्यार्थ्याचं उत्तर कशामुळे चुकतंय. समजा एखादा विद्यार्थ्याला संख्या आहे, संख्या क्रमाने लिहिता येत नाही, तर तो का चुकतोय, याचं आपण टीचिंग कसं केलं पाहिजे, यावर सुद्धा आपल्याला दोन ते तीन क्वेश्चन विचारले असतात. म्हणजे हा जो भाग बी आहे, जो पंधरा मार्काचा जो गेम चेंजर भाग आहे, यावर आपण शिक्ष कसं शिकवलं पाहिजे किंवा त्यात काय चुका होता विद्यार्थ्यांचा, या सोडवण्यासाठी आपण काय काम केलं पाहिजे, यावर हा पंधरा मार्कचा भाग डिपेंड असतो. तर गणिताचा अभ्यास कसा करावा? गणितासाठी जे पी वाय क्यू क्वेश्चन आहे, म्हणजे प्रिव्हियस इयर ज्या जेवढ्या आतापर्यंत प्रश्नपत्रिका आहे किंवा तुम्ही बाजारातून काही बुक घेणार घेशाल, ज्या जास्तीत जास्त त्यावर क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा. दिवसाला दहा म्हटलोय मी, पण जास्तीत जास्त उदाहरण जर सोडवले आपण दररोज आपल्या हाताखालून जर गेलं तर आपण आपण प्रश्नपत्रिकेत लवकर सोडू शकतो, कारण प्रश्न जास्त असतात आणि आपल्याला वेळ कमी. दीडशे मार्काचा प्रश्न आहे, दीडशे मार्काचा पेपर आहे आणि दीडशेच मिनिट आहे, म्हणजे मिनिटाला एक उदाहरण आपलं सुटलं पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त सराव करावा लागेल. प्रिव्हियस इयर क्वेश्चन स्कॉलरशिपमधून जे स्कॉलरशिपच्या पुस्तकातून जे गणित आहे आपण ते सोडवले पाहिजे. आणि जो पेडागॉजीसाठी जो पंधरा मार्काचा गेम चेंजर भाग आहे आपला, त्याच्यासाठी आपले डी एडचे बी एडचे पुस्तकं, त्यातूनच आपण तो अभ्यास चांगला करू शकणार आहे. गणितीय अध्यापन पद्धती हे आपल्या पुस्तकात आपल्याला डी एड आणि बी एडच्या दिलेलं होतं. याप्रमाणे आपण गणिताचा जो Syllabus आहे तो बघितला आणि कसा अभ्यास करायचा, त्यासाठी काय काय पुस्तक वापरायचे ते आपण बघितले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे. आता मागच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलं की बालमानसशास्त्राचा सिलेबस काय असतो, त्याचा अभ्यास कसा करायचा. तर आता पुढील जो आपला गणिताचा विषय आहे त्याचा सिलेबस बघूया. पण पेपर फर्स्ट साठीचा जो सिलेबस आहे तो आपण आता डिकोड करणार आहोत. गणिताची भीती कशी घालवायची, गणितावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील, कोणकोणत्या सब्जेक्टवर कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न विचारले जातील ते आपण बघूया. तर गणिताची भीती का वाटते? गणित आपण गणिताचं नाव ऐकलं तरी आपल्या पोटात गोळा उभा राहतो का? गणिताचे प्रश्न आपले का चुकतात, कुठे चुकतात ते आपण बघूया. आपण गणित म्हटल्यावर गणित मला जमतच नाही. काही काही शिक्षक तर असे म्हणतील किंवा काही विद्यार्थी असे म्हणतील, मी आर्टमधून आलोय, मी कॉमर्समधून आलोय, माझं बॅकग्राऊंड मॅथ्सचं नाही, तर मी गणित कसं सोडू? पण यात गुड न्यूज म्हणजे आपल्याला तीस प्रश्न दिलेले असतात, तीस पैकी पंधरा हे उदाहरणं असतात. तर पंधरा जे सिक्रेट आहे आपण पुढे तुम्हाला मी सांगतो. पंधरा पंधरा, तर भाग एक पंधरा ज्यात गणित असतात जे आपल्याला सोडवायचे असतात, आणि जो भाग दोन आहे म्हणजे जे पंधरा मार्क पुढचे पंधरा मार्क आहे हे भाग सोडवायचे नसतात. तर Pedagogy.